भाव कमी करा. हाय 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 हाय.
कमी करा, कमी करा.
गॅस सिलेंडर कमी करा.
कमी करा, कमी करा.
गॅस सिलेंडरचा भाव कमी करा. मोदी सरकार हाय हाय, शिंदे सरकार हाय हाय, फडणवीस सरकार हाय हाय, शिंदे सरकार हाय हाय, अजितदादा सरकार.
वाढत्या महागाईच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुक्याच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. चेंबूरच्या खारदेव नगर सावली नाका येथे केंद्र सरकारच्या भाववाढीच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत, प्रभाग अध्यक्ष महादेव शिंदे, अध्यक्ष भालचंद्र दळवी, अध्यक्ष जगदीश दया, जिल्ह्याचे उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, सचिव प्रवीण घाडगे, तालुका सचिव संदीप बाळावे, युवकांचे अध्यक्ष संजय कोळी, अध्यक्ष शिवाजी पवार, उपाध्यक्ष सायली पेडणेकर, तालुका सचिव रत्नप्रभा मेजारे, उपाध्यक्ष योगिता भुजबळ, उपाध्यक्ष अनिता बागुल, प्रमोद कदम, रामचंद्र मिस्त्री, जिल्हा सचिव हिंदू चिवलकर, उपाध्यक्ष वनिता गुडेकर, लहुजी वळकर, हरिश्चंद्र परब, श्रीधर पांचाळ, अजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या महाराष्ट्रात आज आम्ही हे आंदोलन घेतलं आहे चेंबूर तालुक्याच्या वतीने. गेल्या 2-3 दिवसापूर्वी 50 रुपये केंद्र सरकारने हा रेट वाढवला. इलेक्शनच्या अगोदर यांनी घोषणा केल्या होती की आम्ही रेट वाढवणार नाही. या सरकारने, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सगळ्यांनी फसवणूक केली. आता लाडकी बहिणीची परिस्थिती अशी केली आहे, त्यांचे पण पैसे बंद आहेत. आमच्या विधवा पेन्शन 3-3 महिने पेन्शन येत नाही विधवा अपंगांचे, ज्येष्ठ नागरिकांची पण फसवणूक केली, सगळ्यांची फसवणूक केली. आज 50 रुपये जर रेट वाढवला, 10,000चा घरात पगार असेल तर कसं काय होणार घराचं? आनंद शिधा जे मिळायचं गुढीपाडव्याला ते पण बंद केलं. मी या सरकारचा जाहीर निषेध करीन. जर हे महागाई जर कमी नाही केले तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरू आणि आम्ही निदर्शन करू. आम्ही एकच मागणी करतो की लोकांना पगार 10 ते 15 हजार आहे. जर अशीच महागाई वाढत गेली तर लोक हे पैसे भरणार कुठून? आज गॅसचा रेट वाढला, डाळीचा रेट वाढणार आहे, हे सगळ्या आणि सगळ्या सुविधा म्हणजे बंद केल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांचे जे पेन्शन दिलेलं इलेक्शन अगोदर ते बंद केलं, लाडक्या बहिणीचं बंद केलं, सगळ्या योजना बंद केल्या आहे. फक्त इलेक्शनपुरती या लोकांनी हा कार्यक्रम केला. मी शिंदे सरकार आणि फडणवीस सरकारचा मी जाहीर निषेध करीन. हाय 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 हाय.
मोदी सरकार या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुक्याच्या वतीने शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षातर्फे आज आम्ही महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या Mumbai चे अध्यक्ष राखीताई जाधव आणि आमच्या सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सन्माननीय रवींद्रजी पवार साहेब आणि आमच्या चेंबूर तालुक्याचे धडाडीचे नेते सन्माननीय तालुकाध्यक्ष दीपक सावंत साहेब यांच्या आयोजनाखाली आज आम्ही केंद्र सरकारच्या वतीने जो गॅसचा भाव 800 रुपये होता तो आज 850वर नेलेला आहे आणि सर्वसामान्यांचं आज महिलांचं बजेट घरगुती बजेट बिघडलेलं आहे आणि खरोखरच हा महिलावर एकतर्फी अन्याय आहे. एकतर्फीला ते पेन्शन देतात लाडली बहीण म्हणून आणि एका प्रकारे या लाडल्या बहिणीवर 50 रुपयाचा गॅस वाढवून खरोखरच त्यांनी केंद्र सरकारने आणि मोदी सरकारने आणि या महाराष्ट्र सरकारने खरोखरच या 50 रुपये गॅसचा दरभाव वाढवून खरोखरच अन्याय केलेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये गॅसचे सिलेंडर भाव 350 ते 400 रुपये होते आणि आजचा सिलेंडरचा मोदी सरकारच्या काळातला सिलेंडरचा भाव बघा आताचा 800चा 850वर नेला. आज डिझेलचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले आणि आज वाहनांचा प्रकार आहे. आज वाहनांच्या नंबर प्लेटवर HSRP म्हणून नंबर प्लेट घ्या म्हणून त्यांनी सक्ती चालू केलेली आहे. आज मोटरसायकलवर 400, रिक्षावर 500 आणि मोठ्या गाड्यावर 750 अशा प्रकारे काही ना काही या योजना आणून खरोखरच या जनतेची आणि या सर्व रहिवाशांची जनतेची खरोखरच लूट केली जाते. आज वाहनांना मला सांगा, गाडी पासिंग होती त्यावेळी तुम्ही प्लेट द्या ना. आज जुन्या वाहनांना HSRP plate सक्ती कशाला पाहिजे तुम्हाला? कारण हे कोण या गुजराती कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ह्याने. या माध्यमातून काही ना काही करून या गुजराती कंपन्या पुढे आणायच्या आहेत आणि या बाकीच्या कंपन्या बंद करायच्या आहेत आणि एक प्रकारे अच्छे दिन आएंगे, सबका भला होएगा या मोदी सरकारच्या फसवा घोषणा आहेत आणि या जनता या मोदी सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमची मागणी आहे, तुम्ही लवकरात लवकर गॅसचे भाव कमी करा आणि या सर्वसामान्यांना दिलासा द्या. तुमच्या लाडल्या बहिणींना, आमच्या लाडल्या बहिणींना 50 रुपयाचे जे दरवाढ केले ती कमी करा आणि खरोखरच लाडल्या बहिणींना, आमच्या ताईंना, अक्कांना, सर्वांना या प्रकारे दरवाढ कमी करून तुम्ही लवकरात लवकर दरवाढ कमी करण्याची घोषणा करावी, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुक्याच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करत आहे.
चेंबूर तालुका में हमारे पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरद चंद्र जी पवार पक्ष की तरफ से हमारे महाराष्ट्र के सरचिटनीस श्री रवींद्र पवार जी के मार्गदर्शन में हमारे तालुका के अध्यक्ष श्री दीपक सावंत जी और हमारे पांचों वार्ड के पदाधिकारी और हमारे सभी महिला पदाधिकारी और सभी लोग और यहाँ के जो नागरिक जनता है, आज हम सभी लोग यहाँ पर वार्ड क्रमांक 153 में हमारे राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की ऑफिस के अंदर केंद्र सरकार ने जो <clears throat> घरगुती सिलेंडर में 50 रुपए की जो कीमतों में बढ़ोतरी की है, उसका निषेध जाहिर करने के लिए हम सभी लोग यहाँ पर इकट्ठा हुए हैं। और मैं ये आपके माध्यम से कहना चाहता हूँ कि जब सत्ता के अंदर बीजेपी सरकार आई थी तो आने से पहले उन्होंने एक वादा किया था कि हम जब सरकार में आएंगे तो आपके अच्छे दिन आएंगे, लेकिन जहां तक जनता ये देख रही है कि अच्छे दिन तो आए नहीं और दिन पे दिन महंगाई बढ़ती जा रही है और 50 रुपये का जो बोझ आज गैस सिलेंडर पे बढ़ा है, उनके वजह से घर के आर्थिक बजट के अंदर काफ़ी फर्क पड़ा है और लोगों को काफ़ी संघर्ष करना पड़ रहा है। और मैं सरकार से यही मांग करता हूं, केंद्र सरकार से और राज्य सरकार से, कि हमारी पार्टी की तरफ से हमारी ये मांग है कि आप जो कीमतें 50 रुपये बढ़ाई है उनके अंदर जल्द से जल्द कम करने की कोशिश करें, अन्यथा हम और तीव्र आंदोलन करने की योजना बना रहे हैं। और ये जो आपने जो वादे किए थे, चाहे कितने भी योजनाएं आपने चालू की थी, उन बहुत सी योजनाओं में आज बहुत सी योजनाएं बंद हो चुकी है। और ये सरकार हमेशा लोगों को <clears throat> बेवकूफ़ बनाने का काम करती है और आज की जनता में बहुत से रोष है। और हमारी मांग यही है कि सरकार को इसकी तरफ से ध्यान देना चाहिए, जिसकी वजह से लोगों के ऊपर जो आर्थिक <clears throat> बोझ बढ़ रहा है वो कम हो सके। इसी के साथ में मैं अपने शब्द को विराम देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आम्ही इथे चेंबूरमध्ये तालुका अध्यक्ष दीपक सावंत इथे गॅस सिलेंडरबद्दल कार्यक्रम घेतला आहे. इथे याच्यावरती 50 रुपये वाढवले आहे सरकारने, यांचा निषेध असो पहिला. लवकरात लवकर या सरकारने लवकर हे गॅस कमी करावे. असं एक तर लोकांना पगार पाणी कमी असल्यामुळे हे गॅस सिलेंडरचे एवढे भाव वाढवलेत त्यांनी, हे लवकरात लवकर कमी करावे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज निषेध इथे जाहीर केला आहे. तरी तालुका अध्यक्ष दीपक सावंत, रवींद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही सगळे आंदोलन करतो आहे. पण आता हे एकदम अचानक गोरगरिबांसाठी 50 रुपये वाढले, ते गोरगरीब लोक कशी काय करणार? हा नवीन सरकार आल्यापासून खूपच प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. त्याने जास्तीत जास्त नवीन सरकारला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही आज निर्देश केलाच आहे, पण याच्या पुढे पण आम्ही आंदोलन तर मोठ्या प्रमाणात आम्ही इथे करणार आहोत. हे सर्व महागाई म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात महागाई, भरपूर प्रमाणात महागाई, जिकडे तिकडे काय कशावर काही कुठल्या प्रकारे वस्तूवर म्हणा, कशावर म्हणा, सगळ्यावर महागाई दिवसेंदिवस वाढतच जाते. आता गोरगरिबांनी सिलेंडर हा आता 50 रुपयाने एकदम 50 रुपये वाढले, मग लोकांनी खायचं काय, कसं जगायचं? रस्त्यावर लोकांची भांडी धुनी काम करतात, भांडी कपडे हे करून लोकं आपली पोटं भरतात, ते लोकं कसे जगणार आहेत? आता लोकं दिवसाला रात्रंदिवस मरमर करून आपलं पोट कसं भरायचं ते त्याच्यामध्ये ते लोकं असतात. आणि 50 रुपये असे वाढतात दर द्यायला, असं दिवसाला प्रत्येक वस्तूवर असं महागाई वाढत जाते, ते लोकांनी कसं जगायचं? ते सरकारने ना काहीतरी त्याचा विचार करून त्याचा हे करा. आणि आम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निश्चित तर घेतलाच आहे, तरी पण ह्याच्या पुढे पण आम्ही मोठं आंदोलन करू. धन्यवाद.
मी योगिता भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, रवींद्र पवार साहेब यांच्या आणि आपले तालुका अध्यक्ष दीपक सावंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी महागाई वाढवली आहे सरकारने, फडणवीस सरकारने, त्याचा निषेध आम्ही करतोच आहे, परंतु माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, हे जास्तीत जास्त वाढत चालले. आज सिलेंडर वाढवला, उद्या डाळी वाढवल्या, उद्या तेलाचे भाव वाढवतात, काय काय वाढवतात. माणसाने जगायचं कसं? एकतर मुलगा जर कामाला लागला तर त्याला पेमेंट असतं 15,000 स्टार्टिंग. तर 15,000त घर चालणार की मुलांचं शिकवणार का मुलांचं शिक्षण करणार का मुलांचं लग्न वगैरे करणार, पैसा बॅलन्स कसा ठेवणार, हे सरकारला कळलं पाहिजे. फडणवीस सरकारने जसं BJP सरकार आले तसं प्रत्येक गोष्टीचं आहे ना वाढतच चाललंय. त्यामुळे मी त्या फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे आम्ही आंदोलन घेण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार व चेंबूर तालुका दीपक सावंत यांच्यातर्फे आंदोलन घेण्यात आले आहे. गॅस सिलेंडरचे मोदी सरकारने भाव वाढवले तरी हे भाव कमी करावेत, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडू. व मतदानाच्या अगोदर यांनी जे जे आश्वासन दिले होते ते आश्वासन कुठलेच पूर्ण केले नाहीत. सगळं भाव CNGचे भाव वाढले, PNGचे भाव वाढले, गॅसचे सगळे गृहिणीचे बजेट सगळं कोसळलेले, कसं होणार, कसं चालणार? हे महागाई भरपूर वाढत चाललेली आहे, तरी महागाई कमी करावी याबद्दल आम्ही आंदोलन छेडलं आहे. तरी हे आंदोलन शेवटपर्यंत आम्ही पुढं तीव्र आंदोलन छेडू असे बोलून मी संपवतो माझी भाषा.
चेंबूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब व आमचे सर्वांचे लाडके व मार्गदर्शक रवींद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही तीव्र निषेध आंदोलन केलेलं आहे. या मागत्या वाढत्या महागाईमुळे आम्ही तीव्र आंदोलन पुकारलेलं आहे. सरकारने आपला गॅस सिलेंडर 50 रुपये दर वाढवला आहे, पेट्रोल वाढवला आहे 1.5 रुपये, CNG वाढवला आहे. हे महाराष्ट्रातच होतं आहे फक्त. इथे गुजरातला बघायला गेलं तर 57 रुपये लिटरने पेट्रोल आहे आणि इथे 100चा 110चा आकडा पार केलेला आहे. हे कशाला? हे फक्त महाराष्ट्रातच का, सर्वीकडे का नाही केलं? हे फक्त महाराष्ट्राच्या जनतेला लुटायचं काम करतात ते सरकार. फक्त त्यांना वाटतं का फक्त महाराष्ट्रातच पैसा आहे, ते महाराष्ट्राला लुटायला काम करतात आणि महाराष्ट्राच्या ज्या पण संस्था आहेत सगळ्या गुजरातला नेऊन ठेवलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही याबद्दल तीव्र निषेध आंदोलन केलं आहे व आज आम्ही चेंबूर तालुक्यामध्ये केला आहे. तर यापुढे आम्ही जर सरकारने दर कमी नाही केला तर आम्ही यापुढे मंत्रालयावर आंदोलन मोठा करू.
गॅस सिलेंडर कमी करा, गॅस सिलेंडरचे भाव कमी करा.
मोदी सरकार, शिंदे सरकार, फडणवीस सरकार, शिंदे सरकार, अजितदादा सरकार.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।